Rohini Khadse Pune police आयुक्त Amitesh Kumar यांची भेट घेणार आहे. सकाळी 11 वाजता पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये रोहिणी खडसे आयुक्तांची भेट घेतील. रोहिणी खडसे यांच्यासह Rohit Pawar सुद्धा उपस्थित राहणार आहे. Kharadi ड्रग्स पार्टी प्रकरणात रोहिणी खडसे यांचे पती Pranjal Khewalkar यांना अटक झाली आहे आणि याच अनुषंगाने आता सीपींना रोहिणी खडसे भेटणार आहेत. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे देत आहे. अक्षय, थेट सीपींची भेट घेतली जाणार आहे, काय अपडेट या संदर्भात?
खराडीतल्या ड्रग्ज प्रकरणी रोहिणी खडसे यांचे पती Pranjal Khewalkar यांना काल पुणे पोलिसांनी अटक केली आणि त्याच पार्श्वभूमीवर रोहिणी खडसे या आज पुणे पोलीस आयुक्त Amitesh Kumar यांची भेट घेण्यासाठी 11 वाजता पुणे पोलीस आयुक्तालयात दाखल होणार आहेत. त्यांच्यासोबत आमदार Rohit Pawar सुद्धा उपस्थित असणार आहेत. खेवलकर यांना अटक झाल्यानंतर त्यांच्यावर NDPSचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या ठिकाणी ज्यांनी पार्टी केली त्या ठिकाणी ड्रग्ज आढळले होते आणि याच पार्श्वभूमीवर या संपूर्ण घटनेची माहिती जाणून घेण्यासाठी रोहिणी खडसे थेट आज आयुक्तांची भेट घेत आहेत. त्यामुळे या चर्चेनंतर रोहिणी खडसे माध्यमांसमोर काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी अक्षय. निश्चितच मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. सीपींना भेटणार आहेत, काय चर्चा होते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर रोहिणी खडसे थेट सीपींची भेट घेणार आहेत आणि त्यामुळे आता निश्चितच हे प्रकरण जे आहे ते आणखी खोलात जाणार हे पाहायला मिळत आहे.